नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आहे ना कुरडईची रेसिपी दाखवते. कुरडई कांद्याची भाजी करून दाखवायची सुकी. ह्या 4-5 कुरडया घेतल्या, आता त्या भिजत टाकू आपण. थोड्या चुरून घ्यायच्या ह्या अशा, थोड्या वातड झाल्या आहे वातावरणामुळं, थोड्या चुरून घेऊ, त्याची त्या पाण्यात भिजत टाकून देऊ. आता त्यात पाणी टाकून देऊ, भिजू देऊ चांगला 10-20 मिनटं जरी भिजला तरी चालेल. कुरडई कांद्यासाठी आता हे 2 पळ्या तेल, जिरं आणि हा कांदा परतून घेऊ आता चांगला. कढीपत्ता, कांदा परतायला थोडं मीठ टाकून घेऊ, कारण कुरडईला पण मीठ राहतं ना, मग थोडंसं कमी प्रमाणात टाकायचं. 1 चमचा मिरची, लाल तिखट, हळद, असा भुगा थोडासा पाणी थोडंसं दाबून घ्यायचं अगदी, असं टाकायचं त्याच्यावर कुरडईचा आपण भिजत टाकलेला भुगा, आणि असा आता परतून घेऊ सर्व झाला का. असं कमी गॅसवर थोडासा वाफवायचा अगदी 5-2 मिनटं. असं वाफून द्यायचं चांगला. असं परतून घ्यायचं चांगली कोथिंबीर. परत एकदा चांगली वाफू द्यायची 5 मिनटं, पुन्हा वाफ काढायची चांगली. आता वाफून घेत झालेला चांगला, झाली भाजी आपली तयार. बघा किती छान 5-5 मिनिट परतून घेतला आपण चांगला. अशी मोकळी मोकळी छान सुंदर माझी रेसिपी नक्की करा, तुम्हाला आवडेलच कुरडईची भाजीची, आणि चवीला पण छान लागते. कुरडई कांद्याची भाजी बघा किती छान झाली, मस्त. तुम्ही माझी रेसिपी नक्की करा, तुम्हाला आवडेलच, करून बघा. वरणावर तोंडी लावायला, कढीबरोबर तोंडी लावायला पण छान लागते भाजी. दुसरी काही भाजी नसते तरी पण अशी गरम गरम पोळीबरोबर पण खायला छान लागते. करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा.